नमस्कार, मी sunil sisodiya या शहरामध्ये उद्योजक म्हणून वावरतो आहे. माझी उद्योजक उद्योजकतेची पार्श्वभूमी अशी आहे की मी एका खेड्यातनं या शहरामध्ये आलो एकोणीसशे सत्त्याऐंशीला दहावी पास झाल्यानंतर, आणि पुढचं जे काही टेक्निकल एज्युकेशन आहे, डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर मी झालो आहे. तर ते करत असताना म्हणजे ते शिक्षण करत असताना मी नोकरी करायचो. तर साधारणतः एकोणनव्वदमध्ये मला दोनशे पंच्याहत्तर रुपये महिन्याने मी नोकरी केली चिकलठाण्यामध्ये, आणि ती करत असताना मी डिप्लोमा इन मेकॅनिकलला ॲडमिशन घेतलं गव्हर्मेंट पॉलिटेक्निकला. नोकरी आणि शिक्षण दोन्ही गोष्टी करत असताना मग शिक्षण जेव्हा पूर्णत्वास यायचं होतं त्यावेळेला मी चिकलठाण्यातली नोकरी सोडली आणि साडे अकराशे रुपये महिन्याने एका दुसऱ्या कंपनीमध्ये नोकरीला लागलो. तिथेही मला थोडंसं जमेनासं झालं, उदरनिर्वाहाचं साधन ते कमी पडायला लागलं आणि लकीली वयाच्या एकोणावीसव्या विसाव्या वर्षी मला लग्न पण करावं लागलं घरच्यांच्या आग्रहामुळे. आ त्यामुळे काय झालं की रूम घेऊन राहायचं आणि ते नवरा बायकोंचं कुटुंब चालवायचं, यामध्ये असंख्य अडचणी यायला लागल्या, पगारातनं पैसा कमी पडायला लागला. मग अशा वेळेला मी मोठ्या कंपनीत जॉब करायचा म्हणून ठरवलं आणि व्हिडिओकॉनला मी साधारणतः एक्क्याण्णव ब्याण्णवला व्हिडिओकॉन जॉईन केलं. व्हिडिओकॉनला मशीन बिल्डिंग डिपार्टमेंट नावाचं एक डिपार्टमेंट होतं, तिथं डिझाईन डिपार्टमेंटला मी जॉब सुरू केला. आणि असंच एक दोन तीन वर्ष चार वर्ष जॉब करत असताना मी व्हिडिओकॉनचं काही मटेरियल पुण्याला घेऊन गेलो ग्राइंडिंगसाठी, मोठ्या मोठ्या प्लेटा राज हायटेक म्हणून भोसरी एम आय डी सीमध्ये. आणि तिथे त्या प्लेटा करत असताना रात्रीला त्या प्लेटा संपल्या ग्राइंडिंग करून, आणि त्या संपल्या म्हणून त्या लोडिंग करायच्या ट्रकमध्ये. तर ते लोड वगैरे झाल्यानंतर मी त्या भोसरीच्या एका बस स्टॉपवरून लॉजिंगकडे जायला निघालो. लॉजिंगकडे जायला निघत असताना मला तिथे चार पाच गुंडांनी गाठलं आणि मारहाण वगैरे केली, शर्ट काढून घेतलं, अंगावरचे कपडे काढलेत, पैसे वगैरे काढले. तर मला जायलासुद्धा म्हणजे पी एम टी बस स्टँडपर्यंत जायलासुद्धा पैसे नव्हते. पण मी रिक्षावाल्याला समजून नशीब मी लॉजिंगवरती काही पैसे ठेवलेले होते आणि मी ते पी एम टी बस स्टँडला पोहोचलो, तिथं लॉजिंगवर गेलो. त्या मॅनेजरने माझा अवतार पाहिला, त्याला मी सर्व हिस्ट्री सांगितली, पण काय उपयोग नव्हता. मग शेवटी त्या दिवशी रात्र कशी तरी त्या लॉजिंगवर काढून दुसऱ्या दिवशी मी परतीच्या प्रवासाला औरंगाबादला निघालो. आणि इथे आल्यानंतर जेव्हा ऑफिसला ड्युटीला गेलो तोपर्यंत त्या प्लेट्स मशिनिंग ग्राइंडिंग होऊन इथपर्यंत पोहोचल्या होत्या. मी माझे बॉस होते, मी त्यांना सांगितलं असा असा प्रकार झाला, माझे घड्याळ वगैरे काढून घेतले, पैसे काढून घेतले. त्यांनी त्याची पूर्ण किंमत त्यांनी मोजली, त्यांनी व्हिडिओकॉनने ते पैसे दिलेत. पण त्या दिवशी मी असं ठरवलं की आपण जर यांच्यासाठी एवढं मार खातो किंवा आपण या एवढ्या अल्पशा पगारावरती आपण ह्या सर्व गोष्टी जेव्हा स्वतःवरती ओढून घेतो, आपण आपला स्वतःचा व्यवसाय का करू नये, असं एक साधारणतः पंच्याण्णव शहाण्णव साली माझ्या मनामध्ये तो विचार आला.
आणि पंच्याण्णव शहाण्णवलाच मी ठरवून टाकलं की आपल्याला काहीतरी करायचं आहे स्वतःचं. आपण इतरांसाठी बारा बारा चौदा चौदा तास काम करतो, तर स्वतःसाठी आपण ते बारा चौदा तासाच्या ऐवजी सोळा घंटे जरी दिले तर मिळणाऱ्या पगारापेक्षा निश्चितच दुप्पट मिळेल, किंवा मिळाला तो पगार वर्ष दोन वर्ष जेवढा मिळतो तेवढा जरी मिळाला तरी भविष्यामध्ये आपण स्वतः मेहनत करून एक वेगळं विश्व निर्माण करायचं, एक पाच पन्नास लोकांना रोजगार निर्मिती करून द्यायची, असं स्वप्न उराशी बाळगून मी शहाण्णवला साधारणतः नोकरी करत असतानाच मी व्यवसाय सुरू केला. मी एक पन्नास हजार रुपयाची मशीन घेतली. तर नारेगावसारख्या ठिकाणी एक दहा बाय दहाची रूम मी भाड्याने घेतली आणि तिथे एक मिलिंग मशीन घेतली पन्नास हजार रुपयाची, कारण माझ्याकडे भांडवल पण नव्हतं. तोडकं मोडकं जे काही पगारातनं पैसे वाचलेले होते त्या पगाराच्या पैशावरती ती मशीन चालू केली आणि दिवसभर ड्युटी करायची आणि संध्याकाळी येऊन लोकांचं जॉब वर्क करायचं, असा माझा सातत्याने तो उपक्रम मी दोन वर्षापर्यंत चालू ठेवला. आणि सत्त्याण्णवच्या एंडला जेव्हा मला असं वाटलं की आपण यातनं पगारापेक्षा जास्त पैसे कमवतोय, तर मी नोकरीमध्ये राजीनामा द्यायचं ठरवलं. जेव्हा मी माझ्या बॉसकडे राजीनामा घेऊन गेलो तर माझ्या बॉसने तो राजीनामा पाहिल्यानंतर मला डायरेक्ट व्हाईस प्रेसिडेंट व्हिडिओकॉनचे त्यावेळेला डाबर साहेब होते त्यांच्या कॅबिनमध्ये घेऊन गेले आणि मी सोडून जातो असं जेव्हा त्यांना सांगितलं तर आमच्या त्या व्हाईस प्रेसिडेंटने तो माझा राजीनामा फाडला आणि मला डायरेक्ट डेप्युटी मॅनेजरचं प्रमोशन देऊन माझा पगार वाढवून टाकला की तू जायचं नाही म्हणून. मग त्यावेळेला मला जास्त बोलता आलं नाही, मी पुन्हा परत आलो आणि ठरवलं की ठीक आहे, आज आपलं आपली ही स्टेप यांनी खोडून काढली, आपण एक चार सहा महिने थोडं थांबूया आणि नंतर आपण तो आपला आपला व्यवसाय जो करायचा आहे ते आपलं ध्येय उद्दिष्टपूर्तीसाठी आपल्याला ते सोडणं गरजेचं होतं, कारण दोन्ही गोष्टी बॅलन्स होणं सोपं नव्हतं, नोकरी आणि व्यवसाय करणं. म्हणून मग मी एक पाच सहा महिन्याचा थोडा गॅप घेतला, नोकरीसुद्धा प्रामाणिकपणे केली आणि नोकरी करत असताना घरची लोकं पण वैतागली होती, कारण मी डिझाईनचा माणूस असताना मशीनचं मेंटेनन्स करायचो आणि सर्व अंगाला ग्रीस लावून यायचो. रात्री आल्यानंतर ते कपडे काढून ठेवायचे, सकाळी बायकोला ते धुवावं लागायचे. तेव्हा ती म्हणायची की तुमचा तर व्हाईट कॉलर जॉब आहे, तुम्ही हे कुठलं काम करताय. तर मी तिला सांगायचो असं नसतं, जेव्हा आपल्याला भविष्यात काही गोष्टी करायच्या असतात तर तिथे त्या शरीराची काळजी घेणं किंवा ते कपड्याची काळजी करून आपण आपल्या कामातनं आपलं मन बाजूला सारून चालत नसतं, आपल्याला ते टोटल डिवोशन द्यावं लागतं. त्यावेळेला आपण काही गोष्टी शिकतो आणि त्या शिकल्यानंतर ते आपल्याला भविष्यासाठी कामात येतात असं मी तिला सांगायचो आणि त्याचा प्रत्ययसुद्धा आला. मग जेव्हा सहा महिन्याने मी मला माहीत होतं माझा राजीनामा पुन्हा घेणार नाही, मग मी व्हाईस प्रेसिडेंटच्या घरी गेलो आणि त्यांच्याकडे सांगितलं की साहेब मला आता तुम्ही मुक्त करा आणि मला स्वतःचं करायचं आहे. त्यांनी एकच सांगितलं की ठीक आहे, तुला असं वाटत असेल की तू सोडल्यानंतर आम्ही व्हिडिओकॉनचं तुला काही काम देऊ तर हे चुकीचं आहे, तू सोड, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही तुला मुक्त करतो. मग मी म्हटलं साहेब मला व्हिडिओकॉनच्या कामाची गरज नाही, जग एवढं मोठं आहे, एवढ्या मोठ्या कंपन्या आहेत की मी कुठेही सर्वायवल होऊ शकतो आणि कोणाकडनंही काम मिळवण्याची क्षमता माझ्यामध्ये निर्माण झालेली आहे. तर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तू साडेदहा अकराला माझ्याकडे ऑफिसमध्ये घेऊन ये राजीनामा, मी मंजूर करून देतो. आणि तसंच घडलं.
शेवटी त्यांनी महिनाभर मला थांबायला सांगितलं. मी महिनाभर पुन्हा नोकरी केली आणि नोकरी सोडल्यानंतर जेव्हा व्यवसायाला पूर्ण रूपाने मी वेळ द्यायला लागलो तर सुरुवातीचे दोन तीन महिने मला असं जाणवलं की आपण काही चुकीचं पाऊल उचललं आहे का. पण शेवटी ठरवलं होतं की आता आपल्याला यातनं मागे वळता येणार नाही, करो किंवा मरो, कारण केल्याशिवाय पर्याय नव्हता. घरची परिस्थिती नाजूक होती, शेतीबाडी नव्हती, आई वडील शेतीत काम करायचे, आई मशीन शिलाई काम करायची. त्यामुळे सोडली हातची नोकरी सोडून त्या व्यवसायात पदार्पण केल्यानंतर एक तीन महिने मला थोडासा त्रास झाला आणि कधी कधी मनात विचार यायचा की आपण हे चुकीचं पाऊल उचललं काय की, पण मनाशी ठरवलं होतं की आपण जर याच्यामध्ये फेल झालो तर आपण नोकरी न करता सरळ गावाकडे जायचं आणि ती मोलमजुरी करून का होत नाही आपलं पोट भरायचं. या ध्येयाने मी स्वतःला एवढं झोकून दिलं की चोवीस तास सुद्धा मला काम करायला कमी पडायला लागले. आणि असं करत असताना मी साधारणतः नव्याण्णवच्या दरम्यान स्वतःची जागासुद्धा घेतली. माझा व्यवसाय चांगला चालायला लागला. मला अपयश सुरुवातीला आलं नाही. मध्यंतरीच्या काही काळामध्ये एक दोन मशीनचं रिजेक्शन झालं, त्यामध्ये एक पाच दहा लाख रुपयाचा फटका पण बसला, पण ती सस्टेनेबिलिटी तोपर्यंत माझ्यामध्ये आलेली होती आणि त्यामुळे मला त्याचं काहीही दुःख वाटलं नाही. आणि मग सातत्याने काय झालं की मी नारेगावला सुद्धा माझं स्वतःची जागा घेतल्यानंतर एक मोठं वर्कशॉप एक पाच सहा हजार स्क्वेअर फुटाचं तयार केलं, अजून मशिनरी वाढवल्यात आणि त्या व्यवसायामध्ये स्वतःला एवढं झोकून दिलं की मी स्वतः गाडी ड्रायव्हिंग करत पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, तमिळनाडू किंवा बेंगलोर अशा ठिकाणी स्वतः गाडी ड्रायव्हिंग करून बरोबर एक माणूस घेऊन तिथनं तो धंदा आणायचा, इथे ते उत्पादन तयार करायचं आणि त्यांना ते इथं ट्रायल घेऊन त्यांना ते द्यायचं. असं करता करता मी गीता इंडस्ट्रीज नावाने आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्कमध्ये पण मी स्वतःचं अजून दुसरं एक युनिट एक पंधरा हजार स्क्वेअर फुटाचं तिथं ती जागा घेऊन ते कन्स्ट्रक्ट केलं. आज माझा साधारणतः टर्नओव्हर जो आहे तो एक पाच कोटी सहा कोटीच्या घरामध्ये आहे. सुरुवात झाली होती पन्नास हजारापासनं, पण मात्र त्याचा जो त्याचा आलेख जो आहे तो वाढता आलेख हा पाच कोटी सहा कोटीपर्यंत जातो. आणि भविष्यातही माझ्या कल्पना अशा आहेत की हा पाच सहा कोटीचा बिझनेस मला पंधरा वीस कोटी कसा नेता येईल आणि मी माझ्या अजून बाकी ज्या तरुण मंडळी आहेत त्या तरुण मंडळींना व्यवसायात कसं आणता येईल आणि त्यांच्यासाठी काही प्रशिक्षण देता येईल का यावरती निश्चितच भर देतो. माझ्याकडनं सोडून गेलेली जवळपास दहा बारा मंडळी आतापर्यंत या वीस पंचवीस वर्षामध्ये त्यांनासुद्धा त्यांनी स्वतःचे उद्योग उभारलेत आणि त्यांना त्यांच्या ऑफिसपासून, त्यांच्या मशिनरीपासून, त्यांच्या उद्घाटनापासून मी सर्व मदत केली. आज ते यशस्वीपणे त्यांचे उद्योग चांगल्या टर्नओव्हरने करतात. मला याचा खरंच अभिमान आहे. आणि आपण स्वतःसाठी तर आपण करूच शकलो, स्वतःसाठी आपण जगलो, इतरांसाठी जगण्यामध्ये काय मजा असते तर तीसुद्धा मजा मी अनुभवली. आज आजच्या घडीला मी पुढची जी स्वप्न पाहतोय की मला रेफ्रिजरेटर आणि डीप फ्रीज याचं प्रोडक्शन करायचं आहे. मी इथून पस्तीस किलोमीटर अंतरावरती फुलंब्री तालुक्यामध्ये मी तीन एकर जागा पण घेतली आहे. त्याला हायवेला मी टच करून टाकलं आहे, मी रस्ता विकत घेतला तिथे भविष्यामध्ये एक वर्षा दोन वर्षामध्ये माझं एक मोठं युनिट असेल की जिथे व्हिडिओकॉन जे मॅन्युफॅक्चरिंग करत होतं किंवा आता चालू केलं आहे पुन्हा त्यांनी रेफ्रिजरेटर बनवायचं, तर कमी किमतीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचं चांगलं उत्पादन असणारं जर मी प्रॉडक्ट लोकांपर्यंत पोहोचवला तर निश्चितच आता जी मंडळी माझ्याकडे काम करते त्याच्या दहापट मंडळी काम करेल आणि व्यावसायिक या नात्याने दोन पैसे मला मिळतीलच, परंतु सर्वसामान्य ग्राहकांना, ज्या लोकांना दहा हजार पंधरा हजाराचं रेफ्रिजरेटर परवडत नाही त्यांना ते सहा सात हजारामध्ये कसं उपलब्ध करून देता येईल याची सारी आखीव रेखीव प्रतिमा, याचं सर्व डॉक्युमेंटेशन माझ्याकडे मी तयार करून ठेवलेलं आहे. डिझाईन्सचे पॅरामीटर सर्व रेडी आहेत. चायनाशी सुद्धा माझं कोलॅबरेशनचं बोलणं चालू आहे. त्याच्यामुळे भविष्यात या प्रकल्पासाठी मला ज्याची ज्याची मदत होईल किंवा मला बँक्स असतील किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूट असतील, मी त्यांचीही मदत घेणार आहे. शासनाची पण काही मदत घेणार आहे. त्यामध्ये सबसिडीज असतात, त्या सबसिडीजचा सुद्धा फायदा मी निश्चितच निश्चित रूपाने ते युनिट पूर्ण केल्यानंतर घेईल आणि माझा पुढचा व्यवसाय जो आहे तो याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये असेल असं मी आश्वासित करतो आणि नवतरुणांना आवाहन करतो की त्यांनी या कुठल्याही व्यवसायामध्ये यायचं असेल तर सुरुवातीला एक वर्ष दोन वर्ष आपण कुठेतरी नोकरी करावी आणि तो अनुभव घ्यावा, जेणेकरून मार्केटची सिच्युएशन जी असेल किंवा मार्केटमध्ये ज्या घडामोडी घडतात ह्या सर्व गोष्टींचं ज्ञान आणि आकलन आपण जर करू शकलो तर आपल्याला पुढच्या व्यवसायासाठी ते आपली सुरुवातीची वर्ष दोन वर्ष तीन वर्ष जी मेहनत आपण दुसऱ्या इतरांसाठी केलेली असते त्याचा अनुभव आपल्याला कामी पडतो. आणि आजकाल प पंतप्रधान योजनेमधूनही मुद्रा योजना वगैरे अशा बऱ्याचशा लोन स्कीम अवेलेबल आहेत, त्याचाही आपण सर्व तरुण फायदा घेऊ शकतात. परंतु केवळ शिक्षण घेतल्या घेतल्या आपण जर म्हटलं की मला व्यवसाय करायचा आहे तर त्याला थोडंसं जास्त अडचणींना सामोरं जावं लागतं, कदाचित तिथे फेल्युअरचा सुद्धा प्रश्न लवकर निर्माण होतो. परंतु जर आपण आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर जर आपण एक दोन तीन वर्ष कुठे आपण सेवा करू शकलो, सर्व्हिस देऊ शकलो, भलेही तो पगार कमी असेल, तोडका मोडका असेल, तर ते दोन तीन वर्ष तुम्हाला काढणं गरजेचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही निश्चितच तुमचा स्वतःचा उद्योग उभारण्यासाठी लायक बनतात आणि पुढची जी दिशा आहे तुमच्यासाठी सोपी होते, ती पायवाट सोपी होते. तुम्हाला सर्व रिसोर्सेस त्याची कल्पना येऊन जाते आणि या सर्व रिसोर्सच्या आधारे, बँकेच्या आधारे, आपल्या घरच्या लोकांच्या इनिशियल जी काही पुंजी असेल ती लावायलाही त्यांना धाडस निर्माण होतं, त्यांचा तो आत्मविश्वास वाढतो की आपला मुलगा दोन तीन वर्ष यांनी हे केलं आहे आणि आता हा पुढे स्वतःचा व्यवसाय करू शकेल, म्हणून त्यांचीही प्रेरणा आपल्याला सतत मिळते. आणि आमच्यासारखे उद्योजक आहेतच, त्यांचंही मार्गदर्शन तुम्हाला निश्चितच माझ्यासारखे बरीच लोकं या चिकलठाणा, वाळूज, शेंद्रा या एम I D सीमध्ये आहेत की ज्यांचे शिक्षण कमी आहेत पण आज त्यांचा व्यवसाय फार चांगला आहे. दहा दहा वीस वीस कोटी रुपयाचं उत्पन्न ते वार्षिक करतात की जे दहावी पास काही मंडळी आहेत त्यांच्याकडनं काही प्रेरणा आपल्याला घेऊ शकतो आपण. त्यांच्याही युनिटला आपण व्हिजिट आणि त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलणी करून आपण काही जे काही ज्ञान आपल्याला हवं असेल किंवा काही आपल्या मनात शंका असतील त्या त्या शंकेचं निरसन ह्या मंडळीकडनं निश्चित होईल. M C E M C E D सारखी संस्थासुद्धा इथे रेल्वे स्टेशनला आहे. एक एक महिन्याचा त्यांच्याकडेही ट्रेनिंग प्रोग्राम असतो. तेही महिन्यातनं चार व्हिजिट मोठ्या मोठ्या चांगल्या चांगल्या कंपन्यांना करून आणतात. तिथे मोलाचं मार्गदर्शन उद्योजकासाठी करतात. नवउद्योजक जे होणारे आहेत, लघुउद्योग ज्यांना करायचा आहे त्यांच्यासाठी तिथे मार्गदर्शन उपलब्ध असतं. त्याही पलीकडे जाऊन आमच्यासारखी लोकं जी वेळात वेळ काढून तरुणांना निश्चितच मार्गदर्शन करण्यासाठी सक्षम म्हणणार नाही, परंतु आमच्या पद्धतीने आम्ही निश्चितच त्याला चांगला त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल आणि त्याला पुढची दिशा मिळेल असं निश्चित आम्ही मार्गदर्शन करू शकतो असं मला वाटतं. मी आवाहन करतो सर्व तरुणांना की सर्वात अगोदर आपण शिक्षण घेताना फक्त शिक्षणावरच लक्ष केंद्रित करा. आजकाल व्हॉट्सॲप, फेसबुक किंवा सोशल मीडिया याचा वापर सर्वात जास्त व्हायला लागला आहे, तो टाळावा आपलं शिक्षण पूर्ण होईपर्यंत. आणि ते टाळून आपलं शिक्षण जेव्हा आपण परिपूर्ण करतो आणि चांगल्या मार्काने आपण पास होतो तर आपली ती गुणवत्ता, त्या गुणवत्तेचा सुद्धा आपल्याला या आपल्या व्यवसायामध्ये निश्चित फायदा होतो. आणि हा फायदा सर्व तरुणांनी करावा आणि जास्तीत जास्त रोजगार निर्मिती व्हावी. कारण शासनाकडे नोकऱ्या मागून किती किती मागणार. आज एका बॅचमधनं साठ विद्यार्थी बाहेर पडतात, एका कॉलेजमध्ये दहा दहा फॅकल्टीज असतात, त्यातनं साठ साठ सत्तर सत्तर मुलं एका फॅकल्टीतनं बाहेर आल्यानंतर त्याचं कॅल्क्युलेशन जर केलं तर आज हजार बाराशे पंधराशे मुलं त्या फॅकल्टीतनं दरवर्षी प्रत्येक कॉलेजकडनं बाहेर पडतात आणि आपल्या शहरामध्ये नाही म्हटलं तरी पन्नास कॉलेज आहेत. तर ही एवढी मंडळींचा हा तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठीचा मार्ग एवढा सोपा नाही आहे. म्हणून आपण या व्यवसायाकडे वळावं आणि इतर बांधवांनाही त्याची मदत होईल, त्यांना त्या नोकरीमध्ये सामावून घ्यावं, याने बेरोजगारीचा सुद्धा प्रश्न सुटेल आणि स्वतःचं व्यक्तिगत उत्पन्नसुद्धा आपण वाढवू शकतो अशी मला निश्चित खात्री आहे. धन्यवाद. नमस्कार. हा व्हिडिओ आपण बऱ्याच वेळचा बघताय. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर स्ट्रगल फॉर रिझन आपण यूट्यूबवर जाऊन सबस्क्राईब करा आणि स्ट्रगल फॉर रिझन हा व्हिडिओ नक्की बघा. हा आपल्याला नक्की प्रेरणादायी वाटेल. मी आशा करतो की आपण खालील बटन दाबून या व्हिडिओचा व्हिडिओला सबस्क्राईब करून हा इतरांपर्यंतही शेअर करून पाठवा अशी मी नम्रपणे विनंती करतो. धन्यवाद.